आकाशवाणी मुंबई दीपक वेलणकर प्रादेशिक देत आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी केलेल्या याचिका फेटाळण्याच्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाला अजित पवार नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीनं मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्यानं अध्यक्षांनी घोषित केल्यावर विरुद्ध गटाचे आमदार आपोआप अपात्र ठरतात असा दावा अजित पवार गटाचे अनिल भाईदास पाटील यांनी काल दाखल केलेल्या याचिकेत केला आहे अजित पवार गटाच्या बाजूनं दिलेल्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांनी या अगोदर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली या परीक्षेसाठी एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे परीक्षा काळातल्या संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा या दृष्टीनं संपूर्ण राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथकं नेमली आहेत विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू असून त्या अनुषंगानं विविध योजनांचे लाभार्थी प्रतिक्रिया देत आहेत वाशिम जिल्ह्यातले प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे लाभार्थी विष्णू नवघरे यांनी सांगितलं आमच्याकडे पाच चक्कर शेती आहे आणि आम्हाला पहिला दोन हजार रुपये लागायचे विमा काढायला आता एक रुपयामध्ये आम्हाला विमा मिळतो आणि ते विम्याची रक्कम सुद्धा जमा झालेली आहे पहिल्या विमामध्ये डायरेक्ट मिळत नव्हते आता डायरेक्ट आमच्या खात्यामध्ये पैसे येतात तर आम्ही त्या योजनेबद्दल समाधानी ज्येष्ठ कायदेतज्ञ फली नरीमन यांचं आज नवी दिल्ली इथं वार्धक्यानं निधन झालं ते पंच्याण्णव वर्षांचे होते सर्वोच्च न्यायालयात वरिष्ठ वकील म्हणून एकोणीशे एकाहत्तरमध्ये त्यांची नेमणूक झाली त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर या कालावधीत त्यांनी अतिरिक्त महाधिवक्ता म्हणून काम केलं राष्ट्रीय न्यायिक नेमणूक आयोग यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण खटल्यांमध्ये त्यांनी काम केलं होतं पद्मभूषण आणि पद्मविभूषण यानं त्यांना गौरवण्यात आलं होतं राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य म्हणूनही त्यांनी काम केलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फली नरीमन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही नरीमन यांना आदरांजली वाहिली आहे नमस्ते बहनोर भाई दोस्त प्रसिद्ध रेडिओ निवेदक अमीन सयानी यांचं आज मुंबईत हृदयविकारानं निधन झालं तिक्याण्णव वर्षांचे होते आकाशवाणी आणि रेडिओ सिलोनच्या माध्यमातून त्यांचा आवाज भारतीय उपखंडाच्या घराघरात पोचला होता मृदू प्रभावी आवाज आणि लयबद्ध निवेदनानं त्यांनी रेडिओ निवेदनाच्या क्षेत्रात मानदंड निर्माण केला बिनाका गीतमाला हा त्यांचा चित्रपट संगीताचा कार्यक्रम आकाशवाणीच्या जाहिरात प्रसारण सेवेच्या विविध भारतीय वाहिनीवर तब्बल चार दशकांहून अधिक काळ गाजला आकाशवाणी मुंबई मधून त्यांनी कारकिर्दीची सुरुवात केली होती आय थँक यू फॉर थँक्युंग मी लेट मी टेल यू दुडे माय ट्रेमलिंग विथ प्लेजर बिकॉज आय एम स्पीकिंग टूडे रेडिओ दिस इज माय जन्मभूमी माय बर्थ स्पेस ब्रॉडकास्टिंग एकोणीसशे एक्कावन्नमध्ये रेडिओ निवेदक म्हणून काम सुरू केल्यापासून सयानी यांनी चोपन्न हजारांहून अधिक कार्यक्रमांना आणि एकोणीस हजारांहून जास्त जाहिरातींना आवाज दिला आवाजातला जिव्हाळा आणि सादरीकरणातलं नाविन्य हे त्यांचं वैशिष्ट्य होतं एस कुमार का फिल्मी मुकदमा सॅरेडॉन के साथी असे अनेक पुरस्कृत कार्यक्रम त्यांनी सादर केले एड्स बाधितांची कहाणी सांगणारा स्वनाश ही नभोनाट्यमालिका देखील त्यांनी सादर केली होती याशिवाय अनेक महत्वाच्या कार्यक्रमांच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी त्यांनी पार पाडली होती केंद्र सरकारनं दोन हजार नऊ त्यांना पद्मश्रीनं सन्मानित केलं होतं याखेरीज अनेक पुरस्कारही त्यांना मिळाले होते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनीही अमीन सयानी यांना आदरांजली वाहिली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमीन सयानी यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे श्रोते आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनसामान्यांमध्ये लोकसभा मतदारसंघांविषयी त्यात झालेल्या विकासकामाविषयी जनजागृती करणारा विशेष कार्यक्रम भारत विकास डायरी आकाशवाणीवर सुरु झाला आहे। संध्याकाळी पाच ते साडेपाच या दरम्यान दररोज दोन ते तीन मतदारसंघांचा आढावा या कार्यक्रमात सादर केला जाईल आज या कार्यक्रमात नंदुरबार आणि सोलापूर माढा या लोकसभा मतदारसंघातल्या विकासकामांची माहिती दिली जाईल आकाशवाणी मुंबईचं यूट्यूब चॅनल मुंबई ए आय आर न्यूज आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलसह न्यूज ऑन ए आय आर या ॲपवर तुम्हाला हा कार्यक्रम ऐकता येईल आणि याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार